मित्रांनो, माझ्या पाटणीवर झाली नागिन. मी मुंबईला असताना डॉक्टरांचा उपचार केला, परंतु नागिन वाढत चालली आहे, म्हणून मी गावी आलो आहे आयुर्वेदिक औषध घेण्यासाठी.
इथून मी जे औषधं देतोय तर ते रोग ज्या वेळेस मला माहिती पडेल त्याच्यावरती मी देतोय. कमीत कमी पन्नास रोगावरती मी चालतोय, तिच्या पुढची माहिती आहे.
Mister and Missus Shelke Vlogs. Mister and Missus Shelke Vlogs.
नमस्कार मित्रांनो, मिस्टर आणि मिसेस शेळके ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, रात्रीचे वाजले अडीच आणि मी एकटाच गावी जाण्यासाठी निघालो आहे. कारण तसंच आहे, कारण नंतर सांगतो मित्रांनो. आणि मित्रांनो, बाहेर पडतोय पाऊस. पाऊस म्हटलं की चहाचं समीकरण जुळून येतं. तर चला आता चहा पिल्यानंतर तुम्हाला मी सगळं सांगतो. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी सकाळचा घाईघाईने लवकरच निघालो आहे. कारण तसंच आहे, रात्री तुम्हाला बोलल्याप्रमाणे मी गावी का आलो आहे, तर मी गावी यासाठी आलो होतो. माझ्या पाटणीवर झाली नागिन, तिचं औषध मी घेण्यासाठी गावी आलो आहे. कारण की दोन दिवस झाले मुंबईला मी डॉक्टरांकडून औषध घेतलं, तर नागिन जास्तच वाढत चालली होती. तर मला भरपूर लोकांनी सजेशन केलं की तुम्ही गावी जाऊन उपचार करा आणि आयुर्वेदिक औषध घ्या. तर ते आयुर्वेदिक औषध घेण्यासाठी मी चाललो आहे आता उंबऱ्याला. माझा मित्र संतोष गडदे यांनी मला सजेशन केलं की एक ठाकर आहे, तो ठाकर चांगल्या प्रकारे औषध देतो, त्याला जाऊन तुम्ही भेट घ्या. तर त्या मामांना भेटण्यासाठी आम्ही आता चाललो आहे. त्यांचं गावच फक्त माहिती आहे, त्यांचं नाव, मोबाईल नंबर काहीच नाही माहिती आहे. तर लोकांना विचारत विचारत आपल्याला त्यांचा ठिकाण शोधायला लागेल. मित्रांनो, लोकांना विचारत विचारत अखेरीस मामांचं घर आम्हाला आता सापडलेलं आहे. आणि आमच्या आधी कोणीतरी औषध घेण्यासाठी मामाकडे आले. ते मामा त्यांना समजून सांगतात औषध कसं घ्यायचं ते.
नाही तू चार कर, तुला जसं जमन.
हम्म, हम्म. हा हा.
आता हे खरी दोनच भरणार आहे.
दोनच आहे मग काय.
मित्रांनो, आपण आता उमऱ्या या गावामध्ये पोहोचलेलो आहे. थोडंसं आउट साईडला यांचं घर आहे. त्या बाबांना आपण भेटलेलं, त्यांचं आता घराचं काम वगैरे चालू होतं, त्याच्यामुळं त्यां ते थोडं बिझी होते आणि औषध ते एकदम ताजं देतात. त्यासाठी त्याने त्यांच्या मुलाला थोडंसं जंगलात पाठवलं, बारक्या मुलाला. तर त्या मुलाने आता ते औषध आणणार आहे, त्यासाठी आपण थांबलोय. बराच वेळ झाला, अर्धा तास झाला आता आपण इथं थांबलोय. तर बाबांकडून आपण औषध घेतल्यानंतर थोडंसं त्या औषधाविषयी माहिती जाणून घेऊया आणि अजून कोणत्या गोष्टीवरती ते औषध देतात ते सुद्धा जाणून घेऊया. त्यांना जंगलाच्या विषयी खूप माहिती असल्यामुळे ना भरपूर अशा गोष्टीवरती ना ते झाडांचं औषध देतात. मग एक प्रकारे वनस्पतीचं औषध जसं आपण बोलतो ना आयुर्वेदिक, त्या प्रकारे ते औषध देतात ते. आणि भरपूर साऱ्या गोष्टींचं त्यांच्याकडे औषध आहे. जसं की आता मला नागिन झाली तिच्यावरती पण उपचार आहे, अक्षरावरती कुठले डागा, कांजण्या, ह्या गोष्टीवर त्यांच्याकडे भरपूर साऱ्या अशा गोष्टीचं औषध आहे. आणि ते कुठल्याही पैसे नाही घेत आपला, ते औषध देतात ते. चला तर आपण त्यांच्याकडून थोडीशी थोडं माहिती घेऊया आणि ते औषध आपण घेऊया.
हे चांगलं शेणगाऱ्यासारखं दगडाव याला नका लावू मिक्सरला
हम्म.
मिक्सरला हा दगड आपल्या पाट्यावर.
दगडा.
दगडा मला वाटतं इकडूनच करून घेऊन जाऊ गावावरूनच, कारण की मुंबईला फारशी आहे.
हा पाट्यावर करा. नाही नाही, पाट्यावरती तर आपला पाट्या
हा आपल्या पाट्यावरतीच करतो.
आपला डबा आहे ना, त्या डब्यात ठेवलं ना, फक्त खुल्लं ठेवायचं बरं.
हा हा फ्रीजमध्ये ठेवलं चालेल काय?
हम्म.
चालतंय, बंदिस्ती नका ठेवू, नको, खुल्लं ठेवायचं डब्यामध्ये,
बंदिस्त नको ठेवू, मग कशात ठेवू?
हम्म.
धापा नाही लावायचं.
म्हणजे ढाकून
डग त्याच्यावरती टाकून नको ठेवू, प्लॅस्टिक डब्यामध्ये ठेवू.
हा खुल्लं म्हणजे असं मोकळं.
ठीक आहे.
पण एकदम म्हणजे मी याच्यासारखं शेणगाऱ्यासारखं पातळ करायचं.
हा डायरेक्ट पर चटणी आपण वाटतं असं.
जसं मी आपण लेप लावायसारखं करतो तसं, बरोबर ना?
लेप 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 लेप. हां, पाच दिवसात ओके.
हे पाच दिवस मला पुरेल का? कारण की मी परत मुंबईला जाणार आहे, मग ते मला चालतंय ना? पाच जाईल, पाच दिवस जाईल. मित्रांनो, हेच ते बाबा आहे, यांचं आपण नाव पण जाणून घेऊया आणि यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारावरती मी शॉर्टकटमध्ये आपण जाणून घेऊया. ते तर बोलतात तुम्ही जे पण आजार घेऊन येशाल त्याच्यावरती आपल्याकडे उपचार आहे आणि घरगुती उपचार आहे. म्हणजे जसं की रानामध्ये जे जडीबुटी भेटते त्यांच्याकडून ते उपचार करतात ते. मग मुंबईहून एवढ्या लांबून आलो मित्रांनो, तर कारण की मुंबईला लोकांनी खूप भेडसावलं आणि डॉक्टरचा मी दोन दिवस झाले इलाज करतोय, मला काहीच गुण आला नाही, उलटं ते जास्त वाढत चाललं. तर आता बाबाकडे आलोय, मला दोन चार जणांनी यांची माहिती दिली की बाबा यांच्याकडे जालिम औषध भेटतो आणि तो औषध केल्यानंतर पुरेपूर माणूस पूर्ण शंभर टक्के बरा होतो. आता बाबांकडून जाणून घेऊया. आपल्याकडे तुमचं नाव सांगा पहिल्यांदा आणि तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टीवरती औषध देतात, म्हणजे कोणत्या आजारावरती.
हा, पंडित धर्मा गावडे, मुक्काम पोस्ट नवला कुंभरे, तालुका मावळ. इथून मी जे औषधं देतोय तर ती रोग ज्या वेळेस मला माहिती पडेल त्याच्यावरती मी देतो. एक कमीत कमी पन्नास रोगावरती मी चालतो, त्याच्या पुढची माहिती आहे, पण रोगानुसार जो रोग मला कळेल त्याच्यावर मी औषधं देतो. तर मूळव्याधी, तुमची नागी, परत काही आपले म्हणजे थकवा, सांधे, शुगर कमी होण्याची अशी काही म्हणजे बरीचशीच औषधे देतो. पण रोग कळला तर जसा रोग माहिती पडून त्याच्यावरती मी औषधे देतो आणि ताजी देतो.
आणि मित्रांनो, आपण जेव्हा बघितलं आपण दोन हजार, तीन हजार, दहा हजार असे डॉक्टरकडे घालवतो आणि पुरेपूर आपला इलाज पण नाही होत. हे बा निःशुल्क बोलतात ना, कुठलेही पैसे न देता ते हे सगळ्या आजारावरती औषध देतात. तर मी बाबांना माझ्या गावापासून जवळजवळ पंचवीस तीस किलोमीटर लांब आहे, तिथून त्यांना शोधायसाठी इकडे आलो. त्यांचं नाव, गाव काही पत्ता माहीत नव्हता, फक्त एवढं माहीत होतं हे लोक उमऱ्यात राहतात ते. तर त्यांच्याकडे आल्यानंतर खूप बरं वाटलं आणि त्यांच्या बोलण्यातून खूप खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या नाही. जी जुनी पिढी आहे ती त्यांच्याशी आपण जेव्हा गप्पा गोष्टी करतो त्यांच्याकडून काहीतरी घेण्यासारखं असतं. त्यामुळे पारवी गोष्टीची पण आम्ही वार्ता केली.
अं, ह्या जगामध्ये काय चाललंय काय नाही, प्लस वनस्पतीवरती पण औषधाच्या वरती वार्ता केली. ते बोलले भरपूर साऱ्या गोष्टीवरती. आता दोन तीन औषधं मला सुद्धा हवी आहे, परंतु आता ते घाई गडबडीत आहे, कारण की तुम्ही पाठीमागं बघू शकता त्यांचं घराचं काम चालू आहे, ते पण अर्धवट आहे. कारण की तुम्हाला तर माहिती आहे, एकदा घराचं आपण काम काढल्यावरती जे कामगार असतात ना ते आपलं थूक लावायचीच काम करतात, त्याच्यामुळे ते बाबा त्यांच्यासाठी परेशान आहे. बाबा एवढे सकाळ सकाळी माझ्यासाठी काम सोडून ते औषध आणण्यासाठी जंगलात त्यांच्या लहान मुलाला पाठवले आणि त्यांच्या अं, मिसेसने म्हणजे आईनी आणि त्या लहान मुलांनी ते औषध घेऊन आले आणि बाबांनी ते मला औषध दिले. चला मित्रांनो, आपण ना यांचा अं, बाबांचा आहे ना जो पण नाव आहे, त्यांचं गाव आहे, त्यांचा ॲड्रेस आहे, हे आपण व्हिडिओच्या खाली टाकून देऊया, जेणेकरून तुम्हाला पण ह्या गोष्टी लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. नक्कीच मी तुम्हाला सांगेनच या माझं बरं झाल्यानंतर, आणि आपण याच्यावरती पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. चला, बाबाचा मनापासून धन्यवाद आणि परत पुन्हा बाबाला मला भेटायला यायलाच लागेल, कारण की मला अजून एक गोष्टीसाठी औषध घ्यायचंय. चला मित्रांनो, आपण आता इथंच थांबूया आणि थोडंसं बाबा सांगते बोलून निघू.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.